MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा ग्रामीण रुग्णालयाच्या ॲम्ब्युलन्सला आग, मोठी दुर्घटना टळली. MS Marathi news network Ausa प्रतिनिधी MB Maniyar. Ausa येथील ग्रामीण रुग्णालयाच्या 108 क्रमांकाच्या ॲम्ब्युलन्सला दिनांक 31 जुलै रोजी दुपारी अचानक आग लागली. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून मोठी दुर्घटना टळल्याने सर्वांनी सुटकेचा निःश्वास सोडला आहे. ही घटना दुपारी 1 ते 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली. सध्या औसा ग्रामीण रुग्णालयाचे बांधकाम सुरू असल्यामुळे ॲम्ब्युलन्स पार्किंगसाठी पुरेशी जागा उपलब्ध नाही. परिणामी ॲम्ब्युलन्स ग्रामीण रुग्णालय औसा आणि दिवाणी न्यायालय या दोन्हीच्या मध्ये रस्त्यावर उभ्या होत्या. अचानक ॲम्ब्युलन्सच्या वायरिंगमधील बिघाडामुळे ही आग लागल्याचे प्राथमिक अंदाज आहे. बघता बघता आगीने रौद्र रूप धारण केले आणि ॲम्ब्युलन्स पूर्णपणे जळून खाक झाली. सुदैवाने आग लागली तेव्हा ॲम्ब्युलन्समध्ये कोणीही उपस्थित नव्हते, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाची गाडी, वैद्यकीय अधीक्षक आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते, परंतु तोपर्यंत ॲम्ब्युलन्सचे मोठे नुकसान झाले होते. या घटनेमुळे रुग्णालयाच्या सेवेवर काही प्रमाणात परिणाम होऊ शकतो, अशी शक्यता वर्तवली जात आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.